Vasudhara waterfall. आमच्यासोबत स्कॅम झालाय. पांडवांनी त्यांची स्वर्गयात्रा इथूनच सुरू केलेली होती. तर हा बघा किती सुंदर आहे मंदिर. तर आम्ही पोचलेलो आहोत इंडियात फर्स्ट विलेज म्हणजेच भारताचा प्रथम गाव माना हा गाव आहे. तर मित्रांनो, मागच्या भागात बघलात तुम्ही चोपटा, तुंगनाथ मंदिर आणि चंद्रशिला पीक. तर आपण आता जाणार आहोत बद्रीनाथला. मी आता सध्या खाली आहे चोपटामध्ये, वरून उतारलो तुंगनाथवरून. आता जरा जेवायला बसलो आणि नंतर जाऊ बद्रीनाथला. आता इथून आम्हाला शेअर टॅक्सी पकडायला लागेल, जर मिळाली तर ठीक, नाहीतर मग बघू, थोडी वाट पाहू, नाहीतर लिफ्ट वगैरे घेऊन जाऊ आपण. तर आता भेटू बद्रीनाथला. आता सध्या इथं टॅक्सी भेटलेली आहे आपल्याला. इथून आता जाणार चमोलीला. चमोलीशी मग काहीतरी पकडायला लागेल बस किंवा टॅक्सी काय भेटेल ती. पण सध्या आता टॅक्सी मिळालेली आहे. इथे पोरं आहेत, सात आठ जण झालेले आहेत रेडी चमोलीला जायला. तर पोरं भरले कीच गाड्या सोडतात. तर आता आपण जाऊ चमोलीला. इथले रस्ते मला जाम आवडलेत. गुप्तकाशीशी चोपटाला आलो, चोपटाशी आता चमोलीला चाललोय. पण हे रस्ते बघा, चोपटाचे जे रस्ते आहेत ते खूप भारी आहेत. आम्ही चमोलीला थांबलो होतो. चोपटाशी आलो चमोलीला आणि चमोलीशी आता तो बद्रीनाथला. ते ही बस आहे आमची. तर आता ती जेवणासाठी थांबलेली आहे, बघू शकता. हा कुठं थांबली माहिती नाही, पण नदीचा वगैरे मस्त आहे, नदी वगैरे आहे इथं. नदीचा प्रवाह बघा जाम आहे, आवाज वगैरे खूप आहे. तर आमचे नसीब एवढे आहेत की चोपटाला आम्हाला लगेच भेटली शेअर टॅक्सी. पण तो ड्रायव्हर नको, पण तो ड्रायव्हर जाम बेकार होता आणि लगेच उतारल्या उतारल्या ही बस भेटली आम्हाला. तर आम्ही आता बद्रीनाथला जाऊ. इथून आता बद्रीनाथ जवळजवळ अडीचशे किलोमीटरच्या आसपास आहे, म्हणजे दोनशे चाळीस ते पंचेचाळीस याच्यात आहे. इथून आता त्याही परत आम्हाला अडीचशे रुपये तिकीट सांगलं आहे. एकदम कमी आहे, एवढा काही जास्त नाही. पण सात ते आठ तासाचा अंतर आहे. पोचता पोचता खूप रात्र होणार आहे. तर आता प्रवासाचा आनंद घेऊ. आता आम्ही बद्रीनाथमध्ये एक रूम घेतलेली आहे. हे भाऊ आपल्याला माहिती आहेत, हे भाऊ नवीन आहेत आपल्यासोबत आणि यांच्यासोबत अजून एक आहे. तर आम्ही चौघंजण इथे भेटलो आता बद्रीनाथमध्ये. तर आम्ही चौघं मिळून ही रूम घेतलेली आहे. खूप वेळ झाला आम्हाला पोचायला, कारण की रस्ता एकदम एकदम डिफिकल्ट आहे, तर म्हणून रात्र झाली. पण आता आम्ही इथे सध्या राहू. मस्त आम्हाला स्वस्तात भेटली, सहाशे रुपयाला भेटलेली आहे. तर आम्ही चौघं मिळून सहाशे रुपये काढू. पोचायला आम्हाला भरपूर वेळ झाला आहे, भरपूर आम्ही थकलेलो आहोत. तरी पण आम्हाला इथं आता रात्री बाजारात फिरायचं आहे, तर आम्ही फिरायला निघालेलो आहोत बाजारात. एकदम मस्त वाटते. आज काहीतरी खायचा मन करते बाहेरचा मार्केट बघून.
मस्त आहे मार्केट. ही बघा अलकनंदा नदी आणि त्याच्या किनाऱ्यावरच बसलेला आहे Badrinath Temple. बारा झाला रात्री फिरायला आलो बाहेर. एकदम असा इथं भारी वाटते रात्रीचा फिरायला. बघा तो आता तुम्हीच बघा किती भारी वाटते बघायला. मंदिराच्या आणखी जरा जवळ जाण्याचा प्रयत्न करते, म्हणजे जवळून मंदिराचा फोटो वगैरे रात्रीचा भारी घेता येईल. कपाट मला असं वाटते बंद असतील आता, बघू आपण. तर मित्रांनो आता बद्रीनाथमध्ये सकाळ झालेली आहे, एकदम चांगलं वातावरण आहे, थोडा फॉग आहे पण मला असं वाटतं होईल वातावरण ठीक. आम्ही आता हॉटेलमधनं निघालो. आता पहिले आम्ही जाऊ बद्रीनाथ मंदिरात आणि त्यानंतर माना विलेजला जाऊ. काल आम्ही रात्री पोचलो होतो. बद्रीनाथचे जे रस्ते आहेत ते एकदम सुंदर आहेत, पण तेवढेच खतरनाक आहेत, भीतीदायक आहेत. म्हणजे मी तर खरोखर घाबरलो होतो, खूप डेंजर रस्ते आहेत पण तितके सुंदर पण आहेत. पण आम्ही काल रात्री पोचलो आणि बद्रीनाथच्या मंदिरात गेलेलो, पण कपाट बंद होते. तरी पण आम्हाला सकाळी यायलाच लागला असता. तर मग आलो, जेवलो तिथे रात्री झोपलो आणि आता सकाळी तयार. बद्रीनाथ टेम्पल नंतर आम्ही जाऊ माना टेम्पलला, माना गावमध्ये. तर हा जो दिसतो तो बस स्टँड आहे बद्रीनाथचा आणि आम्ही इथे समोरलाच रूम घेतली होती. तर एका रूमचे सहाशे रुपये होते. आणि तुम्हाला माना गावाला जायचं असेल, भारताचा पहिला गाव, इंडियात फर्स्ट विलेज, तर हा बस स्टँड आहे आणि बस स्टँडच्या साईडलाच इथे शेअर टॅक्सी लागतात. चार ते पाच किलोमीटर आहे अंतर. मंदिर मित्रांनो जवळजवळ बस स्टँडपासून एक किलोमीटर आहे, दहा मिनिटाचं अंतर आहे.
कल मैंने एक वैली ऑफ फ्लावर में seventy three years old lady को चलते देखा ऊपर.
यहाँ पे घोड़े वगैरह नहीं है ना, इसलिए इतना साफ है.
हाँ, अच्छा है.
हाँ, वो के, केदारनाथ और तुंगनाथ पे. बद्रीनाथ जी जागा आहे ती खूप सुंदर आहे, खूप साफ आहे, इथे अजिबात घाण नाही. आणि बघा एकदम डोंगरांच्या कुशीत बसलेला आहे बद्रीनाथ टेम्पल, एकदम कुशीत आहे डोंगरांच्या.
मी काल रात्री आलेलो होतो इथे मंदिराजवळ, तर मी तुम्हाला तो दाखवलाच रात्रीचा सीन. पण आता सकाळी बघा, सकाळी पण किती भारी वाटतो इथला परिसर.
तर आता चालूया मंदिराकडे. आपल्याला हा एक पूल आहे जायला आणि तो एक पूल आहे, पण नक्की माहिती नाही कुठून जातात, पण आम्ही आता सध्या इथूनच चाललो.
शाल ले लो भैया, जूते जाते यहाँ को आ जाओ, शाल लेके जाओ.
तर बघा तुम्हाला मंदिराकडे जायला दोन पूल लागतात. आणि आता हे अलकनंदा नदी बघा एकदम जोरात वाहते.
पे.
तर मला पर्सनली नदीचा सर्वात आवडता नाव तो म्हणजे हाच अलकनंदा, अलकनंदा नदी.
इथे बघा हा तप्त कुंड आहे, जो की नॅचरली गरम पाणी असते, जमिनी खालून तो निघते, काहीतरी प्रकार आहे ते. पण इथे आंघोळ करून लोक मग मंदिरात जातात.
इथे मंदिर परिसरात जागा थोडी कमी आहे, जशी केदारनाथमध्ये जागा आहे तशी इथं नाही, इथं खूप कमी आहे जागा. पण हा मंदिर
तिकडं खाली आहे ना चप्पल ठेवायला पैसे घेत होते, पण काही गरज नाही, मी इकडे आलो आता, इथे फ्रीमध्ये चप्पल ठेवील आणि जाईल.
तर आपण आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत दर्शन घेऊन. तर हा जो तुम्हाला समोर दिसतोय तो द्वार आहे, तो मंदिर मंदिर आहे आतमध्ये. तर मला वाटलं होतं की हाच मंदिर आहे, पण हा भव्य द्वार आहे. हा द्वार बघा किती भारी बनवलं आहे. मंदिर आहे तो आतमध्ये नाही, सेम जसा केदारनाथचा मंदिर आहे, स्ट्रक्चर जसा आहे केदारनाथ मंदिराचा तसाच सेम आतमध्ये सेम टू सेम आहे. फक्त जागा थोडी आतमध्ये कमी आहे, त्याच्यामुळे गर्दी होते. पण ही नक्षी बघा आणि सर्व मंदिराचा बघा, जेवढे जे उत्तराखंडमध्ये मंदिर आहेत ते अशाच पद्धतीचे आहेत, म्हणजे त्यांचा कल्चर दाखवतात. आणि मंदिराच्या समोरच बघू शकता तुम्ही अलकनंदा नदी. इथून बघा सूर्य उगवत आहे या डोंगरांच्या पाठून आणि त्याची किरण या डोंगरावरून पडत आहे. तर मित्रांनो आम्ही आता Badrinath Temple वरून निघलेलो आहोत. तर आता काहीतरी थोडा नाश्ता करू आणि जाऊ माना विलेजसाठी.
तुम्हाला मी आता हॉटेलच्या बाहेरचा व्ह्यू दाखवतो, जिथे आम्ही काल स्टे केला होता. आम्ही सगळ्या बॅगा वगैरे हॉटेलमध्येच ठेवलेल्या आहेत. तर आता मंदिरातून आम्ही आलो, आता बॅगा घेऊ, चेकआउट करू आणि डायरेक्ट जाऊ माना विलेजला.
नहीं, नहीं, ये बीच वाली सीट। अरे यार, इसीलिए मैं बीच में नहीं बैठता हूँ। एक इनके पास बैठेगा, एक आगे भी और बैठेगा।
बद्रीनाथपासून बघा आपण जास्त नाही चार ते पाच किलोमीटर अंतरावर चालवलो आहोत. पण आता इथे आल्यावर डायरेक्ट पूर्ण लँडस्केप चेंज झालेले आहेत बघा, कारण की मग असे बद्रीनाथपासून जे दिसत होते त्याच्यापेक्षा आता इथून भारी दिसायला लागलेत लँडस्केप सर्व.
तर आम्ही पोचलेलो आहोत इंडियात फर्स्ट विलेज म्हणजेच भारताचा प्रथम गाव माना हा गाव आहे. आणि ही नदी आहे अलकनंदा, ती वाहत जाते बद्रीनाथला. हा माना विलेज आणि तिकडे बद्रीनाथ आहे. एकदम सुंदर नजारा आहे.
आणि इथे आता या आम्हाला टॅक्सीने सोडलेलं आहे, जास्त नाही, पन्नास रुपये तिकीट आहे. तर हा जो गाव आहे माना गाव, तर तो भारताचा शेवटचा गाव होता पहिले, पण आता त्याचं नाव बदललं आहे, त्याला आता भारताचा प्रथम गाव असा ओळखले जात आहे.
माना गावातून जाताना छोटासा मार्केट लागतो वरती जायला. हाच रस्ता जातो वरती वरती वसुधारा वॉटरफॉलला. तर हा छोटा मार्केट आहे, एकदम लहान गल्ली आहे खूप. बघा इथे बघू शकता भीमपुळा, इकडे सरस्वती धाम आहे, जी सरस्वती नदी आपल्याला भारतात इथंच पाहायला मिळते. केशव प्रयाग आहे, गणेश गुफा आहे आणि व्यास गुफा आहे. तर आता आपण इकडे जाऊ. वसुधारा वॉटरफॉल पण इकडेच आहे. तर आपल्याला सर्व जे ठिकाण आहे ते इकडे मिळतील. हा मला असं वाटतंय सरस्वती धाम असेल आणि नदी इथून दिसत असेल आपल्याला, पण नक्की माहिती पण जाऊन बघू आपण. पण इथून तुम्ही नजारा बघा माना गावचा, एकदम भारी वाटते. म्हणजे इथे आल्यावर आनंद मिळाला. आणि मी म्हटल्याप्रमाणे हीच आहे जी सरस्वती नदी दिसते इथून. तर इथून तुम्ही बघू शकता ही पूर्ण सरस्वती नदी दिसत आहे निघताना आणि ती जाते पातालात. खूप भारी आहे. इथे बघा पाच पांडवांचा आणि द्रौपदीचा स्टॅच्यू तयार केलेले आहेत. म्हणजे असं सांगतात की पांडव त्यांची स्वर्गयात्रा इथूनच सुरू केलेली होती, नंतर ते पुढं गेले आणि एक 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 खाली पडत राहिले. बघा मानागाव तिथे आहे आणि आता आपण मानागाव सोडून इकडे वरती चाललोत वसुधारा वॉटरफॉलसाठी. हे काका दिल्लीवरून आलेत, स्कूटीवर एकटेच आहेत. काही केदारनाथ वगैरे तुंगनाथ वगैरे करून ते सेम आता बद्रीनाथला आलेत जसं मी करतो. तर चांगली ते मला माहिती दिली ते कसं आलं कसं नाही. पण बघू शकता ते एकटेच आहेत या वयात सुद्धा. टाइम वेस्ट नहीं होगा.
हाँ, चौबीस चौबीस तक ऐसे रुकने से अच्छा है कि
हाँ, मैं तो नहीं तो मैं तो वैसे जाता ही स्कूटी पे, क्योंकि वो दो रास्ते हैं मसूरी के लिए. मैं किसी रास्ते के लिए तो किसी रास्ते से मैं तो जाता ही जाता. तर वसुधारा वॉटरफॉलची जी ट्रेक आहे ती मानागावपासून चार ते पाच किलोमीटरच आहे, तेवढीच आहे, जास्त नाही. पण ती हार्ड नाही जास्त, मिडियम आहे. हार्ड पण नाही आणि जास्त सोपी पण नाही, मिडियम आहे.
तर थोडं आता थकायला झाल्यासारखं वाटतंय, कारण की बॅग वजन आहे खूप. आणि तुम्हाला माहिती आहे सलग मी आता ही सलग रोज मी ट्रेकच करतो. केदारनाथ झाली, तुंगनाथ झाली, आता ही चंद्रशिला परत ती दोन वेळा केली, त्याच्यामुळे जरा धमाल धमाल झाला आहे. भरपूर चाललो आम्ही, पण अजून बराच वेळ बाकी आहे. तर तो तिकडून दिसत होता, पण आम्हाला वाटलं की आलाय जवळ, पण जसं जसं जवळ चाललो तसं तसं तो वॉटरफॉल लांब होत चाललाय. ठीक आहे, किती लांब असू दे, आम्ही जाऊच. तर मी आता माझा स्टेटमेंट बदलत आहे. ट्रेक टफ आहे, काय आहे समजतच नाही. अजून वॉटरफॉल दिसतच नाही, मगापासून जवळच होता पण आता दिसत नाही. अरे हा, आपण तुंगनाथ भेटलो ना. हा,
देखो हमें पता नहीं था तुम मिले हो, पर हमने तुम्हारी सुन के बता दिया।
अजून भरपूर लांब आहे. तर आमच्यासोबत स्कॅम झाला आहे. अजून किती आहे माहिती नाही, पण एवढा चालू चालू, पण अजून बोलतो पुढं तीन किलोमीटर आहे. तर मग मी बॅग ठेवली, तो मॅगीचा जो पॉईंट होता तिथे बॅग ठेवली आणि आता पुढे चालत चाललो आहे. आणि इथून आता दिसायला लागलाय वॉटरफॉल. वसुधारा बघा असतो, अजून बराच लांब आहे. तर इथे बघा, इथे एक घर आहे आणि हा एक आहे आणि हा राऊंड आहे. तर काय आहे माहिती का, जे बकऱ्यावाले येतात तेव्हा ते जेव्हा थंड वगैरे बर्फ वगैरे पडते तेव्हा ते सर्व इथेच असतात आणि ते या घरात राहतात. तर हे असं आहे. मला वाटतं मी काहीतरी चुकीचा बोललो आहे, पण ते बकऱ्यांसाठीच आहे. आणि बघा आपण पोचलोच वसुधारा वॉटरफॉल जवळ. इथले जे सीन आहेत ते सीन खूप भारी आहेत, पण ट्रेक खूप अवघड होते, खूप म्हणजे खूप. बघा वसुधारा वॉटरफॉल. अंकल है हमारे साथ. अंकल एज कितनी है आपकी? फोर. चोपन्न वर्ष प्लसचे वयाचे आहेत ज्यांनी ट्रेक केलेले आहे. हा आहे वसुधारा वॉटरफॉल. खूप उंचावरून पडते हा, खूप भारी वाटतंय. परिसर पण भारी आहे इथला.
तर ज्या प्रकारची ट्रेक आहे, म्हणजे एवढी हार्ड ट्रेक आहे, तसा तिथं जाऊन कायच नाही, काय नाही. म्हणजे ज्याला ट्रेकची आवड आहे त्याला आवडू शकतो. म्हणजे रस्ता तर भारी आहे ट्रेकचा, पण वॉटरफॉल ठीक आहे. पण आपल्याला सवय आहे सह्याद्रीतले वॉटरफॉल बघण्याची, त्याच्यामुळं हे काय एवढे आपल्याला भारी वाटणार नाही. पण ज्याला ट्रेकची आवड आहे त्यांनी जावे. आपले जे महाराष्ट्रात वॉटरफॉल आहेत त्यांना तोड नाही इथल्या वॉटरफॉलपेक्षा. जरी हे, हे बारा महिने असले तरी आपल्या महाराष्ट्रातल्या वॉटरफॉल तोड नाही. का
गाडी तर लगेच भेटलेली आहे बद्रीनाथसाठी, पण आता बद्रीनाथवरून आम्हाला जर डायरेक्ट ऋषिकेशला बस भेटली तर मग डायरेक्टच जाईल.
तर फायनली आपली वसुधारा वॉटरफॉलची ट्रेक पूर्ण झालेली आहे, बद्रीनाथ धाम पूर्ण झालेलं आहे, माना विलेजमध्ये आलेलो आहोत आपण. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण एक नवीन भागात, एका नवीन शहरात.